नानाचं घर पण एकदम सुनसान झालेलं आहे, कोण नाही. इकडे नाना बसला, इकडे पक्या आणि इकडे मी. जत्रा आहे जत्रा राजापूर डेपोमध्ये. पाचशेच आहे ना? ईद आहे, ईद आहे तर. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत होतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आमची घरं बघ अशी सुनसान पडली आहेत. पॅक सगळं गजबजलेलं होतं. इकडे पण आमचं कोण नाही. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, मधला खण पण असा एमटी. आमची म्हातारी एकटीच आहे आता, बसली आहे आरामशीर. नानाचं घर पण एकदम सुनसान झालेलं आहे, कोण नाही. इकडे नाना बसला, इकडे पक्या आणि इकडे मी. गाव काय, वाडी काय, गाव काय, सगळं झालं सुनसान. अख्खं कोकण झालं असेल सुनसान गणपती बाप्पा गेल्यानंतर. आपण काय इकडे तिकडे जरा फिरूया, कोण भेटतं का बघूया आणि आपला वेळ काढूया, कारण थोडंसं काम आहे, तर आपल्याला थांबायलाच लागेल गावात. चला तर भेटत राहूया या व्हिडिओमध्ये.
दुसरं पण काय आमदारकी उभा होता काय खासदारकी?
आता कसले कोण काय उभे नाही राहणार. झाला त्यांचा आटपला, तो आमदार तेवढंच राहील. रानटी दोडका अशी फुलं आहेत मस्त पैकी, पिवळी पिवळी. पण या रानटी आहे गोसाळा. लेट येईल वाटतं भाजी. भरपूर आहे तिकडे. चला तर भेटत राहूया.
सूर्यास्त डोंगरगावातला. मित्रांनो, बहिणीला सोडायचं आहे राजापूर डेपोला. रिक्षा काय आहे का बघायला आलेलो. रिक्षा तर नाही आहे, पण इथून पण डोंगरातनं पण जाणारी मंडळी बरीच आहे. बघ, थांबवता का बघ.
गाडी आहे.
हा, चल. लय वर्षानंतर STचा प्रवास करतोय. त्याच दिवसांनी STचा प्रवास लास्ट सीटवर मजा आहे. ते जानू, मग उद्या काय करणार? लय वर्षांनी बसलोय. भीतीच वाटते. आलो डोंगर फाटा. जत्रा आहे, जत्रा राजापूर डेपोमध्ये. राजापूर बोरिवली, राजापूर मुंबई सेंटर, सगळ्या गाड्या. गाडी येते मागे.
राजापूर डेपोमधला गणपती, सत्यनारायणची महापूजा. राजापूरमधलं बसायचं नवीन स्टँड बनवलं आहे. तिकडे जे दिसतंय ना जुनं लाकडी, तसे सगळे बाकडे होते पहिले इथे. कोणी कोणी त्या बाकड्यांवरती अख्खी रात्र काढली आहे मला सांगा. मी तर काढली आहे त्या लाकडी बाकड्यावरती अख्खी रात्र पूर्ण एक बस न भेटल्यामुळे. दुसऱ्या दिवशी बस भेटली होती मला त्यावेळेस. माहिती नाही, पण बऱ्याच टायमानंतर डेपोमध्ये बराच वेळ काढला आहे मी. तसा सहसासहजी मी येत नाही डेपोमध्ये आतमध्ये. येऊन सुटायला मला वाटतं बहुतेक आणखी एक तास तरी जाईल. तासभर थांबायला लागेल आपल्याला आणखी काय. चला, डेपो बघत बसूया. राजापूर बोरिवली लागली आहे एक. राजापूर पुणे. मला वाटलं मुंबई गाडीनाच गर्दी असेल, पुणे गाडीला पण मजबूत गर्दी आहे. पुढे कॅबिन आणि स्टँडिंग पण आहे. त्यांची गाडी कधी येते माहिती नाही. 5:30 झाले, परत घरी पण जायचं सोडून यांना. बघूया. ही आली राजापूर मुंबईची बस. पाचशीच आहे ना? हीच आहे, हीच आहे. तर तुला स्पेशल खिडकी आहे याच्यामध्ये बस. कळला काय? हे जानू, स्पेशल खिडकी आहे तुला जानू. Bye bye.